सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
विधान परिषदेत महायुतीची बाजी. शिवसेना ठाकरे गटाचे मिलिंद नार्वेकर तर काँग्रेसच्या प्रज्ञा सातव विजयी. विधान परिषदेच्या चुरशीच्या निवडणुकीत 11 जागांपैकी आपल्या सर्व 9 जागा जिंकत महायुतीने बाजी मारली, तर काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गटाने प्रत्येकी एक एक जागा जिंकली. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पुरस्कृत शेकापचे जयंत पाटील यांना दारुण पराभव पत्करावा लागला. दरम्यान महायुतीने सर्व अपक्षांसह छोट्या पक्षाची मते खेचून घेतानाच महाविकास आघाडी पक्षातील 7 मते फोडण्यात यश मिळवले. फुटलेली सर्व मते काँग्रेसची असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. विधानसभा सदस्यांमधून निवडून दिल्या जाणाऱ्या विधान परिषदेच्या 11 जागांसाठी शुक्रवारी सकाळी 9 ते 4 या वेळेत मतदान झाले. एकूण 12 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. 288 सदस्यांच्या विधानसभेत सध्या 274 सदस्य आहेत. सदस्यांचे निधन, आमदारकीचा राजीनामा व अपात्रतेमुळे विधानसभेतील सध्या 14 जागा रिक्त आहेत. दरम्यान सर्वच्या सर्व 274 सदस्यांनी दुपारी 3 पूर्वी मतदान केले. aajcha maharashtra न्यूजसाठी सागर राऊत, अंबाडी.